छत्रपती शिवाजी रस्त्याचे काम रुंदीकरणासह होणार. खासदार विशाल पाटील यांनी घेतली प्रशासन आणि मिरज सुधार समितीची संयुक्त बैठक. गटारी दुभाजक कामे तातडीनं पूर्ण करण्याच्या सूचना. मिरज शहरातील बहुचर्चित छत्रपती शिवाजी महाराज रस्ता रुंदीकरणासह पूर्ण करण्याचा तसेच रस्त्याच्या दुतर्फा गटारी आणि रस्त्याच्या मध्यभागी दुभाजक आदी उर्वरित कामे तातडीनं पूर्ण करण्याचा निर्णय खासदार विशाल पाटील यांच्या अध्यक्षतेखाली प्रशासन आणि मिरज सुधार समितीच्या बैठकीत घेण्यात आला. शुक्रवारी सायंकाळी जिल्हाधिकारी कार्यालयात खासदार विशालदादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, महापालिका आयुक्त शुभम गुप्ता, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणचे प्रकल्प संचालक वसंत पंढरकर, सांगली जिल्हा वाहतूक नियंत्रण शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मुकुंद कुलकर्णी, कामाचे ठेकेदार निर्माण कन्स्ट्रक्शनचे अरुण पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक झाली. बैठकीत छत्रपती शिवाजी महाराज रस्ता रुंदीकरणात अडथळा ठरणारे छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण, शहरी बसस्थानक, महात्मा गांधी चौकातील मिशन हॉस्पिटल, शासकीय रुग्णालय आदी ठिकाणच्या भिंती हटवणे, बावीस मीटर रस्ता रुंदीकरणसाठी खाजगी मिळकतधारकांशी चर्चा करून जागा संपादित करणे आदी विषयांवर सविस्तर चर्चा झाली. तसेच रस्त्याच्या दुतर्फा गटारी, रस्त्यामधील दुभाजक, डिवायडर आदी कामं तातडीनं मार्गी लावण्याचा निर्णय घेण्यात आला. पहिल्या टप्प्यात महात्मा गांधी चौक ते बालाजी मंगल कार्यालयापर्यंत आणि दुसऱ्या टप्प्यात महात्मा गांधी चौक ते महात्मा फुले चौक असे रस्त्याच्या दुतर्फा गटारी करण्यात येणार आहेत. बैठकीस माजी नगरसेवक निरंजन आवटी, संजय मेंढे, अय्याज नायकवडी, मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काजी, अध्यक्ष आसिफ निपाणीकर, कार्यवाह जहीर मुजावर, उपाध्यक्ष नरेश सातपुते, सलीम खतीब, वसीम सय्यद, धनराज सातपुते यांच्यासह राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण, महापालिका, एस टी महामंडळ, भूमी अभिलेख कार्यालय, एम एस सी बी आदी विभागाचे पदाधिकारी उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यासंदर्भात आज माननीय खासदार विशालदादा पाटील यांनी माननीय जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक झाली. या बैठकीला माननीय जिल्हाधिकारी साहेब डॉक्टर राजा दयानिधी सर, महापालिका आयुक्त शुभम गुप्ता सर, त्याचप्रमाणे पद्धतीने राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी आणि M E C B, city survey, सार्वजनिक बांधकाम विभाग या सर्व सगळ्या विभागाचे अधिकारी उपस्थित होते. या बैठकीमध्ये असं ठरले की छत्रपती शिवाजी महाराज रस्ता तीन टप्प्यामध्ये जो बावीस मीटर अंदाजपत्रकाप्रमाणे त्या पद्धतीने कशा पद्धतीने करता येईल या संदर्भात चर्चा झाली. काही तांत्रिक बाबी संदर्भात असेल, नुकसान भरपाईचा विषय असेल, या सगळ्या संदर्भात आमची चर्चा झाली. त्या अनुषंगाने पहिल्या टप्प्यामध्ये महात्मा गांधी चौक ते बालाजी मंगल कार्यालयापर्यंत हा रस्ता पूर्ण करण्यात येणार आहे. या ठिकाणी काही ठिकाणी लँड ॲक्विजिशन करावं लागणार आहे. त्या संदर्भात महापालिकेने सुद्धा सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. त्यामुळं पहिल्या टप्प्यामध्ये महात्मा गांधी चौक ते बालाजी मंगल कार्यालय असा असणार आहे आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये शाहू चौक, महात्मा गांधी चौक ते महात्मा फुले चौकामध्ये रस्ता होणार आहे. या ठिकाणी काही मिळकत बाधित होणार आहे. या मिळकतधारकाची त्यांचा मिळकतीचा ते नुकसान भरपाईचा विषय असेल, कशा पद्धतीने त्यांना टी डी आर असेल, एफ एस आय असेल, या संदर्भात महापालिका सकारात्मक आहे. या दोन टप्प्यामध्ये काम करून होणार आहे. लवकरच पहिल्या टप्प्यामध्ये काम गणेशोत्सवानंतर हे महात्मा गांधी चौकापासून ते बालाजी मंगल कार्यालयापर्यंत सुरू होणार आहे. अतिशय चांगला आणि सकारात्मक आजची बैठक झाली. यानंतर हा रस्ता होईपर्यंत वारंवार या संदर्भात बैठक माननीय जिल्हाधिकारी साहेब कार्यालयामध्ये होणार आहे, जेणेकरून हा रस्ता पूर्ण क्षमतेनं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या रस्ता नावाला शोभेल अशा पद्धतीनं होणार आहे.
छत्रपती शिवाजी महाराज रोड मिरज या रोडसाठी मिरज सुधार समितीने कंटिन्यू पाठपुरावा करून याच्या रोड कसा चांगला होईल याचा पाठपुरावा करत आहे. माननीय खासदार विशालदादा पाटील यांच्याकडे आम्ही यासंबंधी मीटिंग लावण्याची मागणी केलेली होती आणि आज सर्व प्रशासन आणि खासदार साहेबांची इथे मीटिंग झाली. त्यामध्ये मिरज सुधार समितीचे सर्व सदस्य आणि सर्व प्रशासकीय यंत्रणा यांच्यामध्ये आज मीटिंग होऊन हा रस्ता डी पी प्लॅनप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाला शोभेल असा रोड होण्यासंबंधी सूचना करण्यात आल्या आणि गणेश उत्सवानंतर.